श्री दुर्गा सप्तशती अध्याय सातवा. ओम श्रीं नम ओम क्लीं नम ओम ह्रीं नम श्री गणेशाय नम. रत्नजडित सिंहासन वर्ण जिचा असे श्याम, शुक शब्द करी श्रवण ऐसे ध्यान देवीचे. मस्तकी अंध अर्धचंद्र विराजित, कमलावर चरण ठेवीत, कल्लारमाळा गळ्यात, वीणा मधुर वा वाजवीतसे. भाळी बिंदी वर्तुळाकार, रक्तस्त्र अंगावर, ऐसे ध्यान सुंदर मातंगी नाम देवीचे. चतुरंगनी सेनेसहित चंडमुंड हिमालयी जात, सिंहवाहिनी दुर्गा देखत पर्वत शिखरी बैसली. आयुधे सरसावनी सर्व जाती धावनी, दुर्गा क्रोधे करुणी भ्रुकुटी तेढी करीत असे. क्रोधे मुख काळे पडत, काली विक्राळ प्रकट तेथ, नरमुंड माळा शोभत, चर्म बा चर्म पांघरिले चित्त्याचे, विशाल उग्र मुख जीवाबाहेर लवलवत, भयंकर गर्जना करीत दैत्य संहार मांडिला. विशाल भयंकर रूप धरिले, भूमी गगनासी व्यापिले, सहस्रावधी दैत्यासी पकडिले. एका मुठीत कालीने चिमु चिमिटीत अश्व रथ गज सारथी, पकडोनी आपटी भूमीसी संहार करी ऐसी. महाकाली जगदंबा काही क्षणा भीतर मारिले लक्षावधी असुर. हे पाहुणी चंडमुंड भयंकर धावूनी जाती कालीवरी, सहस्त्रावधी शर सोडती ते कालीवर, ते सर्व मुखांतर शोषून काली घेत असे. एक भयंकर तलवार हाती घेऊन उग्र रूप दावी भयंकर, जैसा प्रलय मांडिला हाती घेऊन खडग हम्म शब्दोच्चार करीत चंड दैत्याचे कापित शिर तेव्हा अवधारा. चंड दैत्या ते मारून देवी करी गर्जन, मुंड गे मुंड येई धावून देवी लागी माराया, त्यासही धराशयी तात्काळ देवी करी पाही. चंडमुंड लवलाही मारिले पहा देवीने, पाहुनी चंडमुंड मृत्य दैत्य सेना पळू लागत. चंडमुंडाचे मस्तक उचलले पहा देवीने, चंडमुंड शिरे घेऊन पातली काली चंडिका स्थान. दोन्ही शिरे दाखवून देवी लागी म्हणत असे. महाकाली म्हणे चंडिके प्रत, ही शिरे महादैत्य आणिली भेट तुझ प्रत, स्वीकारी याते तू देवी आता शुभ शुभाते तू मा तू मारी स्वहस्ते, ते कार्य तव हस्ते होणार आहे अवधारा. चंडमुंड शिरे पाहून अंबिका चंडी बोले वचन, चामुंडा नामा नामाभिधान तू ते म्हणती जाणपा. चंडमुंडा ते मारिले चामुंडा नाम दिले, प्रख्यात देवीचे झाले नाम पहा हो भुवरी. ऐसी काली चामुंडा प्रख्यात झाली देखा. ऋषी म्हणती नृपा ऐक. चरित्र ऐसे देवीचे. श्री मार्कंडेय पुराण देवी महात्म्य वर्णन चंडमुंड आख्यान सातवा अध्याय गोड हा.